नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केल्याने होत आहे रे आधी केलीच पाहिजे, ही म्हण आमच्या पूर्वजांनी आम्हाला वारसाच्या रूपात आमच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी दिली, सामाजिक पर परिवर्तनासाठी दिली आणि चांगली सत्कर्म आणि चांगले गुण मांडण्यासाठी केलीच पाहिजे हा शब्द आम्हाला आग्रही ठेवला. पण वास्तविक परिस्थितीमध्ये जी काही केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे हा विषय आता थोडा अडगळणीला पडला आहे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बीड जिल्ह्यात तांडव माजवणाऱ्या मल्टीस्टेट. ज्या पद्धतीनं या मल्टीस्टेटचा विषय या बीड जिल्ह्याला किंवा मराठवाड्याला गिर सर्वसामान्य माणसाच्या पैशाला गिळंकृत करण्याचा प्रयत्न आणि सर्वसामान्य माणसाला वेठीस धरण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने या मल्टीस्टेट धारकाकडून झाला आहे ना, पण त्याच्यावर खरा मानाचा तुरा जर खो खोसला असेल तो तो या प्रशासन व्यवस्थेने खोसला आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट जर अवसायिकात निघत असेल, अवसायनामध्ये निघत असेल आणि ती अवसायनाची कारणं शोधून त्या परिस्थितीला तोडगा करण्याची गरज असते. परंतु आज परिस्थिती काय झाली की एकतर वाऱ्यावर सोडून द्यायचं आणि जेव्हा वाऱ्यावर सोडून दिल्यानंतर त्यांच्या त्यांच्या परिस्थितीने ती व्यवस्था होत असेल आणि त्यानंतर एखादा विषय दबावाखाली येत असेल, जनसमर्थनातून येत असेल, नैतिकातून येत असेल, तेव्हा त्यावर उठसूट आपल्या आपल्या पद्धतीच्या कारवाया सुरू करायच्या. वास्तविक परिस्थितीमध्ये सामाजिक भूमिकेत या गोष्टीला तुगलकी फरमान असं म्हणतात. म्हणजे ते देवगिरी ते दौलताबाद, दिल्ली ते देवगिरी जो प्रवास मोहम्मद मोहम्मद बिन तुगलकांनी केला तोच प्रवास आज या मल्टीस्टेटच्या संदर्भात सुरू आहे. वास्तविक परिस्थितीमध्ये जेव्हा ज्या ज्या पद्धतीच्या विषय समोर आले आणि ज्या पद्धतीने आजही खूपसे लोक यातून आश्रयित आहेत, सुखरूप आहेत, आपल्या आपल्या चैनी भागवत आहेत, आपल्या पद्धतीचं जीवन जगतायत, पण या मल्टीस्टेटच्या या अशा बुडवणाऱ्या लोकांना या पद्धतीचं प्रोत्साहन देणं कोणत्या नैतिकतेत बसतं हे आता प्रशासनालाच माहिती आहे. ज्या पद्धतीनं पुण्यातला तो गा गाडे नावाचा नराधम येत येत सत्तर तासामध्ये उचलून सामाजिक पटलावर, गुन्हेगारी पटलावर त्याला त्याची हजेरी लावण्यात आली. परंतु आज पंधरा पंधरा महिने, सोळा सोळा महिने झाले तरी आज ज्या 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 लोकांनी याच्यात आप सर्वसामान्य माणसाला गिळण्याचा प्रयत्न केला, सर्वसामान्य माणसाचे स्वप्न धुळीस मिळवण्याचा प्रयत्न केला, ते आजही मोकाट आहेत.
वास्तविक परिस्थितीमध्ये मग या गोष्टीचा विचार प्रशासनाने करायला हवा आणि खऱ्या अर्थानं तुमच्याकडं जी काही परिस्थिती निर्माण झाली ना त्या परिस्थितीची खरी सहनिशा आणि खऱ्या पद्धतीचा तपास आता प्रशासनानं करणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीच्या या संस्थांना मुभा देण्यात आल्या आणि मुभा देऊन ज्या पद्धतीची यांची कार्यवाही आज खऱ्या अर्थानं काही संस्था या सगळ्या गोष्टी एका संस्थेवर आधारित आहेत आणि त्या संस्थेची म्हणजे त्या ज्ञानराधावर आधारित आहे, ज्ञानराधाची खरी उकल होणं गरजेचं आहे. पण महा प्रशासन व्यवस्थेने ज्या पद्धतीचे ज्ञान ज्ञानराधाच्या संदर्भात अन्याय केलेत ना, ते अन्यायच खऱ्या अर्थानं आज समाजपटलावर खूप मोठं विध्वंस निर्माण करत आहे. व्यावसायिक निर्माण करून व्यावसायिकाची नियुक्ती करून हे प्रश्न सुटणार नव्हते. खऱ्या अर्थानं याच्यावर प्रशासक मंडळ बसलं पाहिजे होतं आणि प्रशासक मंडळाने या सगळ्या गोष्टीची तपास सहनिशा करून ह्याच्यातला खरा मार्ग किती आहे आणि ह्याच्यातल्या पद्धतीचे ज्या ज्या पद्धतीचा विषय यांच्या संदर्भातून आला आहे त्याला कशा पद्धतीने निर्वाळा करायचा आहे हा विषय मांडून व्यावसायिकाची निर्मि नियुक्ती झाली पाहिजे होती. आणि आज सगळ्याच गोष्टी बाबतीत या हीच पद्धत आहे, परंतु हे न करता तडकाफडकी लोक जो नैतिक दबाव आला, ज्या सामाजिक पटलावर हा विषय जसा रेंगाळत चालला आहे तशा पद्धतीने हे खाटकी चाळे प्रशासनाने अवलंबले आहेत आणि अचानक त्या व्यावसायिकाची नियुक्ती करून आता नेमका ह्याच्यातला व्यावसायिकाला मार्ग कळना की ह्याच्यातली कोणत्या कोणत्या पद्धतीची परिस्थिती आहे आणि नेमका आहे, कारण की त्याला हात जिथं हात टाकतील तिथं तिथं पळण्याची शक्यता आहे. जर हीच प्रशासक मंडळ असेल, ह्या प्रशासक मंडळाने प्रत्येक गोष्टीचा अहवाल तयार केला, अहवालाच्या माध्यमातून शाखांची परिस्थिती पाहिली आणि त्याच्यातून मिळणारं त्याच्या माध्यमातून वाटप झालेलं किती आणि खऱ्या अर्थानं याच्यातून भ्रष्टाचार किती याची सहनिशा झाल्यानंतर पाहिजे त्या पद्धतीच्या पावलं उचलण्यात खरा अर्थ आहे. परंतु म्हणतात ना की आलं वाटू आली लाट की उधळून गेलं गाव, त्या पद्धतीची परिस्थिती आता शासनाने या मल्टीस्टेटच्या संदर्भात केली. वास्तविक परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीची सहनिशा, प्रत्येक गोष्टीची स्क्रुटनी आणि प्रत्येक गोष्टीचा आशय हा सामाजिक पटलावर प्रत्येक ठेवीदारांच्या समोर मांडता आला पाहिजे. ठेवीदार हवादिल आहेत, प्रशासन व्यवस्था गप्प आहे आणि ज्या ईडी सी बी आयच्या ज्या काही चौकशा चालू आहेत त्याही गुलदस्त्यात आहेत. वास्तविक परिस्थितीमध्ये त्यांच्याही सहनिशा आणि त्याचीही प्रत्येक गोष्टीची माहिती हे सर्वसामान्य ठेवीदारांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, कारण की ह्याच्यातून त्यांच्या भवितव्यावर खूप खूप मोठा परिणाम पडणार आहे आणि त्यांच्या भवितव्याची उद्याची स्वप्न याच तिजोरीत बंद आहेत. त्यामुळं प्रत्येक गोष्टीची सहनिशा, प्रत्येक गोष्टीची पारदर्शकपणा आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने प्रशासक मंडळ नियुक्त करून ह्याच्यातला प्रत्येक झालेला घोटाळा, प्रत्येक केलेला काळा बाजार हा पटलावर आला पाहिजे. अभय देऊन आणि संरक्षण देऊन ज्या पद्धतीची या संचालकांसोबत व्यवस्था केली जाते ना, खऱ्या अर्थानं ती व्यवस्था या समाजव्यवस्थेवर निर्माण झालेला असंतोषीची खरी लाट आहे. त्यामुळं या प्रत्येक गोष्टीला आता प्रशासनाने स्वतःच्या बुद्धिपटलावर आणि खऱ्या अर्थाने एखादा चांगला हुशार अधिकारी की ज्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचे प्रश्न निवारण निघतील अशा पद्धतीची उपाययोजना करून सर्वसामान्य माणसाला ज्या ठेवीदारांनी यांच्यावर विश्वास ठेवला त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांच्या कमीत कमी व्याज नको पण मुद्दल तरी परत देण्याची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. एवढंच. नमस्कार.